City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह महाड येथे राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी. 26 जून 2025. सामाजिक न्याय विभाग मार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण रायगड अलिबाग यांच्या अधीनस्थ महाड तालुक्यातील मागासवर्गीय मुलांचे मुलींचे शासकीय वसतिगृह येथे सामाजिक न्याय दिनानिमित्त छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. मुलांचे शासकीय वसतिगृह महाड येथे श्री अनिल मोरे गृहपाल यांच्या समवेत पत्रकार निलेश लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करताना अभिवादन केले. तसेच मुलांची शासकीय वसतिगृह महाड येथे श्रीमती कुंदागिरी प्रभारी गृहपाल यांनी राजश्री शाहू महाराज प्रतिमेस पूजन करून अभिवादन करण्यात आले. दोन्ही वसतिगृहात भारताचे संविधान प्रास्ताविक उपस्थित समवेत वाचन करण्यात आले. मुलांचे शासकीय वसतिगृह महाड ते मुलांचे शासकीय वसतिगृह महाडपर्यंत रॅली काढण्यात आली. सदर रॅलीत मुले मुली समवेत कर्मचारी व बाह्य स्रोत कर्मचारी यांनी सहभाग घेतला. मुलांचे शासकीय वसतिगृह महाड येथे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनपटावर आधारित विद्यार्थ्यांच्या भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेत कुमार पवन रामा बी टेक, कुमारी भागवती थोरात TY B take, Kumar Dhammadeep Godbole B take यांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक देण्यात आले असून कुमार प्रणव गायकवाड TY BA यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. सदर सामाजिक न्याय दिनानिमित्त कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री अनिल मोरे गृहपाल मुलांचे शासकीय वसतिगृह महाड यांनी केले. पत्रकार निलेश लोखंडे प्रमुख उपस्थितीत त्यांनी राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यालयात ते सामाजिक न्याय प्रस्थापनेसाठी सदैव दक्ष होते. दुर्बल घटकांसाठी त्यांनी विशेष सहानुभूती होती असे सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता श्रीमती कुंदागिरी गृहपाल यांनी करून उपस्थितांचे आभार मानले.